बातमी Nagpur आतून. Nagpur मध्ये विकास ठाकरे यांनी मतदान केलेलं आहे. विकास ठाकरे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. विकास ठाकरे विरुद्ध NitinGadkari अशी लढत आपल्याला Nagpur मध्ये पाहायला मिळणार आहे. सर्वच उमेदवार हे आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत, तर विकास ठाकरे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. Nagpur मध्ये विकास ठाकरे विरुद्ध NitinGadkari अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मतदान केलं आहे आणि Nagpur आतली जनता सुद्धा 7 वाजेपासून मतदानाला निघाली आहे.
रितेश भाऊ बूम. मंगेश, नीचे कर मोबाईल.
मतदानाचं पर्सेंटेज वाढेल असं मला वाटत आहे दोन असताना सुद्धा, कारण की
आवाज दे.
अरे मेरी मैंने भी
जनतेमध्ये उत्सुकता
ऊपर ले किसका मोबाईल
नीचे कैमरा
आहे.
है?
या सरकारच्या विरोधात मतदान करण्याची उत्सुकता प्रचारादरम्यान आम्हाला दिसली आणि सकाळपासून जो एक तास झाला आहे तर मतदान केंद्रावरही ती उत्सुकता दिसत आहे.
भाऊ, थोड़ा सा हाथ देना मागे.
मला वाटते 55 ते 60%च्या जवळ मतदान झालं.
भाई, लाईट देना.